अवघ्या 23 महिने वयाच्या मुलीला मिळाले इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये स्थान. बुलढाणा जिल्ह्यातील पेन्हारा खेड येथील रहिवासी तसेच पुणे येथे स्थायिक झालेले शाहीर सुरेशकुमार वेराळकर यांची नात अनया वेराळकर हिला India book of record award मिळाला असून अनया हिचे वय 1 वर्ष 11 महिने आहे. या वयात ती 11 फळांची नावे, 6 भाज्यांची नावे, 10 प्राण्यांची नावे, 6 देशांच्या ध्वजांची नावे, 6 पक्ष्यांची नावे तसेच सगळे फ्लॅश कार्ड दाखवल्यानंतर तिची सुद्धा नावे ती सांगते. त्यासह ती 1 ते 10 अंक मोजणी करत तसेच 5 प्राण्यांच्या आवाजाची नक्कल करणे, Marathi आणि 3 हिंदी कवितासुद्धा म्हणते. 3 संस्कृत मंत्रसुद्धा ती म्हणते. 22 फेब्रुवारी 2024 रोजी तिच्या या प्रयत्नांची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली असून त्यांच्याकडून तिला IBR achiever प्रमाणपत्र, आर्म मेडलसुद्धा मिळाले आहे. अनया हिच्या कौशल्याचे तसेच तिच्या ज्ञानाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.